नमस्कार, हा व्हिडिओ मी त्यांच्यासाठी बनवतो ज्यांनी आपली बुद्धी गहाण ठेवून अशी काही कृत्य केले आहेत ज्याचा परिणाम सगळे आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांना, आमच्या पशु पशूंना सगळ्या म्हणजे त्यांना होणार आहे. तो मी तुम्हाला दाखवतो की मुंबईवरून असो किंवा गावावरून, पण मोस्टली मुंबईवरून लोक मे महिन्यात येतात, लग्न सराईत येतात आणि आपल्या पार्ट्या बाहेर करतात, गावाच्या बाहेर करतात, शेतात करतात आणि त्यांचा परिणाम असा होतो की त्या ते दारू पितात मस्तपैकी आणि एक मज्जा म्हणून शेवटी त्या बाटल्या त्या शेतात फोडून टाकतात. शेतकरी शेतात नांगर धरतो, शेतकरी वर्षभर त्या शेतात असतो, त्या शेतातून गाई गुरं सगळी गुरं जात प्रवास करत असतात, इतर प्राणीसुद्धा करतात आणि त्याचा परिणाम तुम्हाला मी दाखवतो. असंख्य अशा बाटल्या इथं फोडून टाकल्यात पहा, असंख्य अशा बाटल्या इथं फोडून टाकल्यात आणि तुम्हाला काय सांगू, न मोजता येणं फोडल्यात चक्क. का तर त्यांना मजा येते. बघा मोठ्या मोठ्या बाटल्या आहेत, त्या पाण्यात तर किती बाटल्या असेल हे मी तुम्हाला सांगू नाही शकत. दूरवर तुम्हाला मी दाखवू शकतो. हे शेत आहे, हे शेतात आता शेतकरी लावणी करणार आहेत, सगळ्या गोष्टी करणार आहेत, इथून गुरंढोरं जा ये जा करणार आहेत आणि हे पहा अशा असंख्य अशा बाटल्या इथं फोडून टाकलेल्या आहेत. म्हणजे की आपली स्वतःची बुद्धी घाण ठेवलेला माणूस कसा असतो ना, त्या त्या माणसाची कीव येते मला. तुम्हाला सांगतो मी काय सांगू याच्यावर, काय सांगू मित्रांनो. गरीब शेतकरी आहे इथून चालणार आहे आणि त्या शेतकऱ्याचा पाय कापणार आहेत, गुराढोरांचे पाय कापणार आहेत ह्या बाटल्यांनी. असं पाप तुमच्या तुमच्यावर तुम्ही ओढून घेताय. माझी ह्या बुद्धी घाण ठेवलेल्या मूर्ख लोकांना अशी विनंती आहे, बाबांनो असं काही गोष्ट करू नका. हा सुंदर कोकण आहे, ह्याचं सौंदर्य अबाधित राहिलं पाहिजे, याची जबाबदारी आपल्यावर आहे आणि ती तेवढी पण जर तुम्हाला कळत नसेल तर माझी तुम्हाला पुन्हा विनंती आहे की अशा ठिकाणी दारू पिऊ नका, शेतात दारू पिऊ नका. शेतात दारू पिऊन प्याल पण ती तिथं बाटल्या फोडू नका, जेणेकरून आपला शेतकरी बांधव शेतकरी बांधवाला इजा होईल. त्याच्याकडे इतका पैसा नाही आहे की ती तो आपली स्वतःची डॉक्टरी कुठेतरी करेल. गुराढोरांचे पाय कापले जातात दरवर्षी मी बघतो.